नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी अंबाबाई, तेलंगणा जनगाव येथे राहते. सत्यलोकमध्ये सेवा करताना घडलेला आरोग्य चमत्कार मी सांगत आहे. माझ्या पोटात मला खूप वेदना होत होत्या. दोन हजार पंचवीसच्या नवग्रह हवनात सत्यलोक आश्रमात मी सेवा केली. सेवकांसाठी रोज क्लासेस होते. सत्यलोकच्या एका क्लासमध्ये आम्हाला असलेल्या कुठल्याही एका आरोग्य समस्येसाठी आम्हाला प्रार्थना करायला सांगितली व त्यानंतर शवासनात जायचे होते. मला त्रास होत असलेल्या पोटदुखीतून मला मुक्त करण्यासाठी मी श्री परमज्योती भगवती भगवानांना प्रार्थना केली. मला आरोग्याची ती एकच समस्या होती आणि मी शवासनात आडवी झाले. प्रक्रियेत श्री भगवान माझ्यासमोर प्रकट झाले. त्यांनी माझे पोट उघडले व माझ्या पोटातून काहीतरी बाहेर काढले. श्री भगवानांनी तो कापलेला भाग मला दाखवला, जो एका नारळाच्या तुकड्यासारखा दिसत होता. श्री भगवानांनी मला सांगितले की त्यांनी माझे ऑपरेशन केले व मी आता बरी झाले होते. श्री भगवानांनी माझी सर्जरी केल्यानंतर मला शरीरात अस्वस्थ वाटत होते व शक्ती राहिली नाही असे वाटत होते. मी डॉर्मेटरीत परत गेले व तिथेच विश्रांती घेतली, पण अस्वस्थपणा जाणवत असूनसुद्धा मी सेवा करत होते. मी नंतर नेममला गेले व तिथेही सेवा केली. सेवा करत असताना मला कसे वाटत आहे असे माझ्या अंतर्यामीन भगवानांनी मला विचारले. माझे आता पोट दुखत नाही व माझे आरोग्य आता उत्तम असल्याचे मी श्री भगवानांना सांगितले. मला संपूर्ण आरोग्य दिल्याबद्दल श्री परमज्योती भगवती भगवानांची मी खूप आभारी आहे. अनंतकोटी पादप्रणाम श्री परमज्योती भगवती भगवान. जय बोलो आरोग्य प्रदाता श्री परमज्योती भगवती भगवान की जय.